नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोला कालवड बाजारामध्ये. तर बघू शकता मित्रांनो, बाजार आजच्या कशा पद्धतीनं भरलाय. तर मित्रांनो, आपण आज संपूर्ण त्या ठिकाणी कालवड बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बाजारामधील त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या कालवडी आपल्याला बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहता ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की टॉपच्या कालवडी दाखवा, तर त्यांच्यासाठी आपला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण राहणार आहे. आपण टॉपच्या कालवडी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण कालवड बाजाराचा त्या ठिकाणी अहवाल आपल्याला समजून जाईल. जे शेतकरी घरी असतात त्यांना जर बाजार पाहिजे असेल तर आपला व्हिडिओ महत्त्वपूर्ण राहत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक रविवारचं नोटिफिकेशन आपल्याला पडत जाईल आणि घर बसल्या संपूर्ण कालवड बाजार, म्हैस बाजार, बैल बाजार, शेळी बाजार संपूर्ण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तर चालू करू व्हिडिओ. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार.
नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
हा नमस्कार, बोला. पळी सुपली.
पळशी सुपले. किती महिन्याचा आहे कालवड?
हे 8 महिन्याचा आहे. हट.
8 महिन्याचा आहे का?
हा,
बर, कुठल्या ब्रीडचा सांगता येईल का?
हे प्युअर याचे बाय.
प्युअर HF मधला आहे.
हा,
बर, किती किंमत सांगताय?
त्याचं 22,000.
22,000. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, 22,000 मालकाने किंमत सांगितली आहे. चांगल्या क्वालिटीचा HF मधलं पॅचला वगैरे चांगला आहे.
मग काय चाल.
तर कोणाला पाहिजे असेल तर दादा नंबर आपण देणार आहे, त्या ठिकाणी ही कालवड घेऊ शकताय.
हट, कोणाचा आहे हे? हट.
हे किती महिन्याचा आहे?
हा, त्याचं 18,000.
हे किती महिन्याचा? 18,000.
हा,
आणि ह्याची किती म्हटला किंमत?
त्याचं 22, त्याचं 18.
त्याचं 22, त्याचं पण 18.
हा, त्याचं 20, त्याचं 22.
बरं, आणि ह्याचं 20, पलीकडलं 22. हे किती किती महिने येते साधारणपणे?
हे 9-10 9-10 महिन्याची येते.
10-10 महिने येते काय? बर, तर बघू शकता मित्रांनो, 9-10 9-10 महिन्याची वर्षापर्यंत कालवडी भेटतात त्यांच्याकडे. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण यांचा नंबर देणार आहोत, संपर्क साधू शकताय. मोबाईल नंबर द्या.
97 30 83 14 56.
हां, 1456. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार,
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सुपले.
सुपली.
हा,
बर, किती महिने आहे त्या कालवडी?
हे 6 महिन्याचे ते 6-6 महिन्याचे.
6-6 महिने आहे त्या. बर, कुठल्या ब्रेडमध्ये येते?
हा,
कुठल्या जाती येते?
ही जात हॉस्टेल मधली आहे.
हॉस्टनच्या येत्या काय?
हा,
बर, तर बघू शकता मित्रांनो, पॅचला वगैरे कसे येत्या. किंमत काय सांगितली?
किंमत जोडा 60,000 सांगतोय.
जोडा 60,000.
हा,
बर, व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सुटेल?
जोडा सुटल 45-46 आसपास.
45-46 पर्यंत सुटेल.
हा
बर, ते तुमच्याकडलीच आहे?
हा, ते आपल्याकडलीच आहे.
किती महिने?
ते आहे वर्षाची.
एक वर्ष झालं.
हा, आदत आहे.
आदतमध्ये एक वर्ष.
हा,
बर, तर बघू शकता मित्रांनो, एक वर्षाचं कालवड आहे. ते माझ्यावर वगैरे घालतं काय?
आलती एकदा भरली नाही.
भरवलंय एकदा?
हा, नाही भरवली नाही, माझ्यावर एकदा आलती.
पहिला मास जिरवलाय काय?
हा
बर, तर बघू शकताय हे कुठल्या ब्रेडमध्ये येते? HF.
हा, HF मधले.
मोबाईल नंबर द्या.
नंबर सांग रे संदीप.
9975553310.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
काय बोलीत मिळते ती कालवड आपल्याकडे?
कोणची?
नाही कालवडी आता तुम्ही प्रत्येक रविवारी असता ना, मग काय बोलीत कालवड देताय तुम्ही?
हा, सगळं सगळं काय म्हणजे कुठलं बटे भानगड नाही, पिशवीच्या बोलीत, पिशवीच्या लंगडं आंधळं पांगळं सगळं काय सगळ्या बोलीत.
पिशवीच्या, हा सगळ्या बोलीत देताय. म्हणजे अशी फसवणूक वगैरे कोण आहे तसं काय नाही.
नाही नाही नाही, तसलं कधी करणार नाही आणि होत नाही.
बर, जर तुम्हाला जर कोणी फोन केला तर जमवून द्या चला कालवडी.
होय होय होय, देतो.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद मामा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
चिंचोली.
चिंचोली.
हा, बेरे चिंच.
इकडं बेहरे चिंचोली. बर, किती किती महिन्याचा आहे?
हे 5 महिन्याचा आहे, ही 5.5 महिन्याचा आहे.
हे 5 ते 5.5. बर, किती किंमत सांगताय मग?
त्याची 30,000.
जोडीची किती सांगताय?
जोडीची 30,000.
जोडी 30,000 मालकाने किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय. पलीकडले जरा साधारण हे जरा बरं आहे. फायनल काय होईल किंमत द्यायची?
20-22 हजार.
20 आला सोडा ये.
हा.
बर, मोबाईल नंबर द्या.
9922650546.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे.
व्यापारी पण असतो ना, शेतकरी दोन्ही.
दोन्ही काम.
हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तर भया नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
चिंचोली.
चिंचोली. किती महिने आहे कालवड?
7 महिने आहेत.
7 महिने आहे. किती सांगताय किंमत?
20,000.
हा, हिची 20 सांगताय, जोडी 20 सांगताय.
20,000. दोन्ही 20.
तर जोडी 20,000 किंमत सांगली मालकाने. तर बघू शकताय या कालवडी. फायनल कितीला सुटेल?
फायनल 17-18.
17-18 दोन्ही द्या द्या. ते तुमच्याच आहे द्या काय?
हा.
तुमच्याच आहे द्या. मोबाईल नंबर सांगा आता.
80 87 27 61 15.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
ती सांगितलं.
ते संगीत आहे. किती किती वर्षात आहे? किती वर्षात आहे?
वर्ष 6 वर्षाचं
1.25 वर्षात आहे. दात लावलाय?
आहे. लावले की दात.
दात लावलाय. माझ्यावर आलते, माझ्यावर आलते.
आले. हा हा, माझा आले, भरवले ती.
भरवले.
हा, एक महिना झाला.
किती महिने झाले भरवून? 1 महिना झाला. बर, किती किंमत सांगताय?
किंमत 60,000 सांगितली दोन्हीची. जोड आहे ती पलीकडे आहे.
कुठं आहे दुसरं? या दोन्ही मिळून 60 सांगितले काय?
हा,
बर, तर बघू शकताय मित्रांनो, 60,000 मालकाने किंमत सांगितली.
चायनल. हा
हे कुठल्या ब्रीडमध्ये येते?
हा,
हे जात कुठलं आहे?
जात आता हे आम्ही बेंगलोरनं आणली ती ब्रीड, काय एवढं आम्हाला एवढं माहित नाही बरं का.
बेंगलोरनं आणलेलं गाईचं पिलू आहे काय?
हा,
बर, ही जी आहे ना किती दूध दिले?
हिच्या आहे 11-12 लिटर एका टायमाला पिळते.
देत होती.
हो,
मग हे चालेल ही तसं?
ही चालणार की तसं.
बर, फायनल जोडी किंमत काय होईल?
फायनल आता काय घेणारावर अवलंबून आहे ना, त्यामुळं काय
तसं नाही, आपला चॅनल आहे, जर समजा कोणाला जर पाहिजे असेल तुम्हाला फोन करतील ना, तुम्ही एक फायनल किंमत सांगा.
फायनल आम्ही 40 पर्यंत सोडायला.
आता ही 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 पण बेंगलोरच्या गाईच आहे.
बेंगलोर, सगळ्या बेंगलोरच्याच गाय आम्ही घेतल्या.
बर, पण त्याच्या ही दोन कालवड आहे द्या आणि हे तुम्हाला 40,000ला दोन्ही देणार आहे, दोन्ही किंमत.
हा, दोन कालवडे. हा हो.
मोबाईल नंबर द्या.
9822 71 64 24 64 24.
71 64 24. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय बाजार त्या ठिकाणी आजचा कालवडीचा मोठ्या प्रमाणात भरलाय. बऱ्यापैकी एवढ्या कालवडी येत नसतात, परंतु त्या बाजारी त्या ठिकाणी भरपूर कालवडी आलेल्या आहेत त्या बघू शकताय. एकदम बाजार तुडुंब भरलाय मित्रांनो. तर पुढली काय पुढली कालवड कव्हर करूया. नमस्कार, कुठल्या गावचा?
नमस्कार. खडके.
खडकी. किती महिन्याचा आहे?
13 महिने.
13 महिन्याचा. दात लावलाय?
नाही, आदत आहे.
आदत आहे काय? माझ्यावर आलतं एकदा आलतं, भरवलंय नाही.
माझ्यावर आली एकदा. नाही, बरोबर.
किंमत किती सांगता?
40.
40,000. बघू शकता मित्रांनो, मालकाने 40,000 किंमत सांगितली. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. बर, तर काय होईल फायनल द्यायची किंमत?
35.
हां, 35 आलं सोडा.
35.
मोबाईल नंबर द्या.
93 73 13 0 2 19.
93 73 13 0 219. ओके, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा?
नमस्कार. गोम्याडे.
किती किती महिने आहे ते?
शे एक आहे वर्षाची आणि एक आहे 9 महिने.
9 महिना आणि वर्ष.
हा, किंमत तिची 22,000 आणि हिची 20,000 सांगतो.
किती किंमत सांगताय? 20 आणि 22. शेतकरी आहे भया?
हा, शेतकरी.
बरं, फायनल काय होईल किंमत?
फायनल ती द्यायच्या 20ला आणि ही द्यायच्या 15.
15 20 म्हणजे 35 आल्या दोन्ही द्यायचे.
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9021048624.
86 ठीक आहे, धन्यवाद.
24.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा कालवड बाजार चांगलाच भरलेला आहे. बाजारामध्ये गर्दी असल्यामुळं कालवडी नीट दाखवता येत नाहीत मित्रांनो, तरी देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जरी कोणी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर त्यांनी फक्त कमेंट करायचे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. मनपूर्वक आभार आहे मित्रांनो. आपल्याला कोणत्या प्रकारच्या कालवडी असतील बघायला आवडतील कमेंट करून सांगत चला, म्हणजे तशा कालवडी आपण कव्हर करू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करायचा आहे. धन्यवाद. का?